नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके. बंधूंनो, वर्षावासानिमित्त आज आपल्याला बुद्धांच्या आणि धम्मासंदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी ऐकवण्याचा मी प्रयत्न करत आहे. मित्र हो, आज जगामध्ये अनेक धर्म आहेत, अनेक पंथ आहेत, अनेक जाती आहेत, परंतु आज जगामध्ये पाहायला गेलं की बौद्ध धम्म म्हटला की हा बौद्ध धम्म जिथे उपचारला जातो तिथे भगवान गौतम बुद्धांच्या नावाचा प्रामुख्याने उल्लेख होतो आणि या बौद्ध धम्माचे संस्थापक किंवा मार्गदर्शक हे तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणून ओळखले जात आहेत. तर भगवान गौतम बुद्धांच्या जन्मापूर्वी बऱ्याचशा लोकांनी प्रश्न विचारला की भगवान बुद्धाने स्थापन केला जो धम्म त्याला बौद्ध धम्म म्हणतात, मग भगवान बुद्धांच्या अगोदर भगवान बुद्ध आणि त्यांचा परिवार कुठल्या धम्माचा ध्यान करत होते किंवा कुठला धम्म अनुसरत होते, हा प्रश्नचिन्ह आजही समाजासमोर, लोकांसमोर असाच पडलेला आहे. त्यावर प्रकाश पाडण्याचा मी प्रयत्न करत आहे. जर आपण बुद्ध धम्माचा अध्ययन केला किंवा बुद्ध धम्माचा इतिहास पाहिला तर भगवान गौतम बुद्धांच्या परिव्राज्यापूर्वी किंवा त्यांना परमज्ञान प्राप्त होण्यापूर्वी ह्या भारतामध्ये आणि पृथ्वी तलावावरती सत्तावीस बुद्ध होऊन गेलेले आहेत आणि त्या सत्तावीस बुद्धाने बौद्ध धम्माचा प्रचार केलेला आहे, बौद्ध धम्माचे अनुयायी निर्माण केलेले आहेत. मग या सर्व सत्तावीस बुद्धांपैकी बौद्ध धम्माचे संस्थापक किंवा बौद्ध धम्माचे निर्माते किंवा जगाचे मार्गदर्शक हे फक्त तथागत भगवान बुद्धांनाच का म्हटलं जातं, तर त्यामागची कारणं आहेत. बंधनो, आत्तापर्यंत ज्या ज्या महापुरुषाने संपूर्ण ब्रह्मांडाचं ज्ञान घेऊन किंवा पंचमहाभूताचं ज्ञान घेऊन त्याच्यावरती सखोल अभ्यास करून फार कष्ट घेऊन बौद्ध धम्माला ह्या जगामध्ये फुलवण्याचा प्रयत्न केला, लोकांना धम्माचं मार्गदर्शन दिलेलं आहे. परंतु भगवान गौतम बुद्धाने जो धम्माचा प्रचार केला तो धम्म म्हणजे सदधम्म आहे. आता सदधम्म म्हणजे काय आणि बुद्ध धम्म म्हणजे काय? जसं ख्रिस्त धर्माचा प्रचार प्रसार येशू ख्रिस्ताने केला, जसा इस्लामाचा प्रचार मोहम्मद पैगंबराने केला, म्हणून त्यांना त्यांच्या नावाच्या भोवती संबोधलं जातं की बाबा चला इस्लाम, कारण मोहम्मद पैगंबरचा धर्म धर्म म्हणजे इस्लाम, येशू ख्रिस्ताचा धर्म म्हणजे ख्रिश्चन धर्म. तसंच तीच एक पद्धत अशी रूढ झालेली आहे की भगवान गौतम बुद्धाने हा सदधम्म स्थापन केला, सदधम्माचे पाईक निर्माण केले, सदधम्माचे सावक निर्माण केले, भिक्षू संघ निर्माण केला आणि जगाच्या कल्याणासाठी, विश्वाच्या कल्याणासाठी योग्य असा मार्ग आणि मार्गदर्शन दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणून त्या सदधम्माला या जगामध्ये बुद्ध धम्म म्हणून ओळखला जातो प्रामुख्याने, कारण तो भगवान गौतम बुद्धांचा धम्म म्हणून धम्म बुद्ध धम्म म्हटला जातो. हे त्यामागचे उद्देश आहे. आता धम्म म्हणजे काय आणि सदधम्म म्हणजे काय, हा जो फरक आहे की बुद्धाने, मी अनेक वेळा सांगतो की मानवाला सर्वप्रथम पंचशिला शिकवली. पंचशिला शिकवली आणि त्या पंचशिलेच्या माध्यमातून अख्ख्या आपल्या एक्याऐंशी वर्षाच्या आयुष्यामध्ये जनजागरण केलं. पंचशिलेचे पाच तत्व आहेत, ती पाच तत्व आहेत की पानातिपाता वीरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे मी कुठल्याही जीविताची, कुठल्याही प्राणी हत्या करणार नाही. हे या माणसाच्या हृदयात, डोक्यामध्ये उतरवलं बुद्धाने, कारण हिंसा करणे हे अयोग्य आहे. प्रत्येक निसर्गामध्ये जन्म घेणाऱ्या प्राण्याला जगण्याचा अधिकार आहे आणि कुठल्याही एका प्राण्याने त्या प्राण्याचं जगणं किंवा आयुष्य खंडून घेणं किंवा त्या प्रा माणसाचं किंवा प्राण्याचं प्राणहानी करून त्याचं आयुष्य संपवणे हे सर्वात वाईट गोष्टी आहे, हे अकुशल आहे असे बुद्धाने सांगितलं. कारण प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, निसर्गाची देणगी आहे, निसर्गाच्या रूपाने तो चालत असतो, जगत असतो आणि तिथे निसर्गबाह्य गोष्ट करणे ही चूक आहे. मुसावादा वीरमणी, बुद्ध सांगतात की माणसाला हे निसर्गाने तोंड दिलेलं आहे, जुबा दिलेली आहे, चांगलं बोला, चांगला उच्चारा, त्या जिभेपासून, त्या आपल्या मुखापासून खोटं बोलू नका, कुणाची खोटी चाडी लावू नका. आणि हे सब खोटं बोलल्यामुळे अनर्थ वाढतो, खोटी चाडी लावल्यामुळे विधंग वाढतात, प्राणहानी होते, मारामारी होतात, असंतोष निर्माण होतो. असे अनेक त्या पंचशिलेमध्ये बुद्धाने सांगितले. आणि मग ही पंचशिला ग्रहण करणे, अष्टांग महामार्ग ग्रहण करणे, दस पारामिता ही ग्रहण करणे, आणि ही जोपर्यंत ग्रहण करत नाही तोपर्यंत तो साधक, तो श्रावक किंवा तो अनुयायी हा सतधम्मापर्यंत पोचू शकत नाही असं बुद्धांचं म्हणणं आहे. आणि हे आज बुद्ध जगतामध्ये, आधुनिक जगामध्ये जास्तीत जास्त पाळण्याचा जो प्रयत्न करतो, अंगीकारण्याचा जो प्रयत्न करतो, तो खरा सतधम्माचा पाईक होतो. आणि सतधम्माचा जेव्हा पाईक होतो तेव्हा तो ॲटोमॅटिक बुद्धांचा आणि बुद्धांच्या तत्त्वज्ञानाचा खराखुरा अनुयायी होतो. आणि ह्याचसाठी भगवान गौतम बुद्धाने धम्म आणि सतधम्म यामध्ये फरक केलेला आहे. प्रत्येक माणसाने भगवान गौतम बुद्धांचा आदर्श ठेवत असताना भगवान बुद्धांनी सांगितलेली जी तत्त्वप्रणाली आहे ती जास्तीत जास्त अंगी करावी, जास्तीत जास्त त्याचा पाईक व्हावा आणि तो पाईक झाल्यानंतर जास्तीत जास्त त्याचा प्रचार करावा. आणि मग खऱ्या अर्थाने ह्या सगळ्या भगवान बुद्धांच्या व्यवस्थेमध्ये जो जगतो तो खऱ्या अर्थाने माणूस होतो आणि माणूस म्हणून घेण्याची त्याची स्वतःची एक ख्याती निर्माण करतो. यासाठीच बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला या भारतीय समाजाला भगवान गौतम बुद्धांच्या धम्माचे पाईक केलेले आहेत. की बाबासाहेबांना एक वाटत होतं की माझा हा जो अनुयायी उद्या शिकला सवरला सुशिक्षित जरी झाला तरी तो चांगला मानव प्राणी होऊ शकत नाही. कारण का की तो शिकल्यानंतर मोठमोठ्या हुद्द्यावर जाऊ शकतो, मोठमोठे पैसे कमवू शकतो, धन दौलत कमवू शकतो, परंतु एक चांगला प्रामाणिक माणूस म्हणून होऊ शकत नाही. आणि तो जर व्हायला पाहिजे असेल तर बाबासाहेबांसारख्या जगविख्यात असलेल्या व्यक्तीने एक समजून घेतलं की या माझ्या समाजाला खराखुरा माणूस जर करायचा असेल तर बौद्ध धर्माच्या दीक्षेशिवाय पर्याय नाही. आणि एकदा का माझा माणूस, माझा अनुयायी बौद्ध झाला की तो सदधम्मापर्यंत जाईल आणि एकदा सदधम्माचा तो पाईक झाला की त्याच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीत हा सदधम्म आहे. जास्तीत जास्त लोकांनी आमचं हे बुद्धांच्या धम्मासंदर्भात सांगितलेलं प्रवचन ऐकावं, आमच्या DISHA SOCIAL MEDIAला लाईक करावं, सबस्क्राईब करावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावं आणि धम्माचा प्रचार प्रसार हा लोकांपर्यंत कसा जाईल यासाठी सर्वांनी हातभार लावावे हीच सदिच्छा. नमो Buddha य. जय भीम.